मी रामदास माने, माने थर्माकोल म्युझियम, story of thermocol आणि थर्माकोल मॅन रामदास माने. हे म्युझियम करण्याचा उद्देश हा आहे की मी एक ग्रामीण भागातनं निरक्षर घरातला मुलगा स्वतःच्या हिमतीवरती इंटरनॅशनल लेवलचा उद्योगपती बनलो. माझी अशी इच्छा आहे की ग्रामीण भागातल्या प्रत्येक मुलानं ह्या म्युझियममधनं प्रेरणा घ्यावी, कारण हे जे म्युझियम आहे की ह्याचा उद्देश असा आहे की ग्रामीण भागातल्या मुलांना ते म्युझियम बघावं की रामदास मानेची सुरुवात कशी झाली, रामदास मानेंनी कशा कशा पद्धतीनं प्रयत्न केले आणि रामदास माने कशा पद्धतीनं पुढे गेले. त्याच पद्धतीनं तुम्ही ह्याच्यातनं ते बघावं, त्यातनं प्रेरणा घ्यावी आणि तुमच्या आयुष्यामध्ये तुम्ही सक्सेस व्हावं, हा प्रामाणिक उद्देश ह्या म्युझियमचा आहे. कारण स्टोरी ऑफ थर्माकोल आणि थर्माकोल मॅन रामदास माने, रामदास मानेचा जन्म कसा झाला, एका निरक्षर घरामध्ये आईवडील अशिक्षित होते आणि त्याच्यानंतर रामदास माने आईवडील म्हणायचे की बाबा शाळा शिकून करायचं काय आहे, तरी पण मी आईवडिलापाशी हट्ट धरला की मला शाळा शिकायची आहे. अशा पद्धतीनं शाळेत मला आई सोडायला जायची. सातवी झाल्यानंतर 72चा मोठा दुष्काळ होता, त्याला वडील म्हटले की बाबा तुम्ही आता काय शाळा बिळा बाद झाली, कुठं तू मामलेदार होणार आहेस. तर मी प्रत्यक्षामध्ये मी वडिलांच्याकडे मी माझा मी शिकतो, मी स्वतः रोजगार हमीच्या कामावरती जाऊन मी माझं स्वावलंबी शिक्षण घेतलं. त्याच्यानंतर माझं दहावी झालं, मला काहीच माहीत नव्हतं पुढं काय करायचं ते, कारण आम्ही गाव कधी सोडलं नव्हतं. आणि त्याच्यानंतर आमच्या जनार्दन लोहारने सांगितलं की बाबा अशा नसतं तुम्ही ITIचा कोर्स करा, बटन दाबले की लाईट लागते त्याचा कोर्स करा. मी सातारला वायरमनचा कोर्स केला, रात्रपाळीला कॅन्टीनचं वेटरचं काम करून मी दिवसा कोर्स केलेला आहे. मी पहिला आलेलो आहे. मी ज्यावेळी पुण्याला गेलो तेव्हा माझ्या आजीनं मला 20 रुपये उसने दिले आणि त्या 20 रुपयेमध्ये पुण्याला गेलो. माझी महिंद्रा सेंटरमध्ये इंटरव्ह्यू झाली आणि त्या इंटरव्ह्यूमध्ये की माझं सिलेक्शन झालं. माझी तिथं राहायची सोय नव्हती, काय नव्हती, एका पाण्याच्या टाकीखाली उघड्यावरती मी राहिलेलो आहे. माझं अप्रेंटिस पूर्ण झालं, मी परमनंट झालो. नुसतं परमनंट झालं तर कोणी थांबत नाही आहे. मी ITI करत, म्हणजे मी नोकरी करत करत DE केलं, AMI केलं, वायरमनचा सुपरवायझर झालो, इंजिनियर झालो, मॅनेजर झालो, डेप्युटी जनरल मॅनेजर झालो. 93 साली माने उद्योगाची स्थापना केली माने माने इलेक्ट्रिक या नावानं. आणि आज भारतात मद्रासपासून दिल्लीपर्यंत, मुंबईपासून कलकत्त्यापर्यंत जेवढं थर्माकोल बनतं त्यातलं 90% थर्माकोल माझ्या मशीनमधनं बनतं. एवढंच नव्हे तर बाहेरच्या 45 देशामध्ये श्रीलंका, Saudi Arabia, Nigeria, Kenya, Botswana, South Africa, Tanzania, Ethiopia, Uganda, Dubai, Ras al Khaimah, Fujairah, Sharjah, Iran, Iraq, Sudan, Germany एवढ्या देशामध्ये 352 प्रोजेक्ट निर्यात केले. मस्कतच्या राजाला जगातला सर्वात मोठा प्रोजेक्ट दिला तो गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये. हे सगळं करत असताना की ग्रामीण भागामध्ये शौचालयाची फार मोठी अडचण असते, स्वच्छ स्वच्छ भारत अभियान, याच्या अगोदर संत गाडगे बाबा ग्रामस्वच्छ अभियान चाललं होतं. त्यावेळी आमच्या गावाला 2 टॉयलेट कमी पडले, त्याच्यातनं ती आयडिया सुचली आणि आज आम्ही जवळजवळ भारतामध्ये 27 स्टेटमध्ये 70,000 टॉयलेट दिलेली आहेत. 35 मुलींना लग्नात आम्ही टॉयलेट गिफ्ट केलेली आहेत. एखाद्या मुलीचं लग्न जमलं, तिला जर टॉयलेट बांधायची ऐपत नसेल, तिनं फक्त माने मामाला पत्रिका आणून द्यायची, तिला आम्ही लग्नात टॉयलेट गिफ्ट म्हणून देतो. आणि आत्तापर्यंत आम्ही जवळजवळ 35 मुलींना ही टॉयलेट गिफ्ट म्हणून दिलेली आहेत. आणि अशा पद्धतीचं एक समाजसेवेचं काम आम्ही केलेलं आहे. आणि हे जे तुम्हाला आत्ता मी सांगितलं, हा जो प्रवास सांगितला, हा प्रत्यक्षात प्रवास हा म्युझियममध्ये तुम्हाला बघायला मिळणार आहे. बऱ्याच वेळा मुलं म्हणतात की आमच्याकडे पैसे नाहीत, आम्हाला आमचं साधन नाही आहे. रामदास मानेकडे काहीच साधन नव्हतं. तुमची जर प्रबळ इच्छाशक्ती असेल तर तुम्हाला सगळी साधनं उपलब्ध होतात आणि तुमच्या आयुष्यात नक्की यशस्वी झाल्याशिवाय राहत नाही आहे. हा मला या म्युझियममधनं संदेश द्यायचा आहे. धन्यवाद. Thank you.